नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Aadhunik Sheti Tantra मार्ग विकासाचा. शेतकरी मित्रांनो, पिकाच्या एकूण वाढीसाठी योग्य खतांचा वापर महत्त्वाचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पिकांना पोषणद्रव्य पुरवणाऱ्या फाईन ग्रो कंपनीच्या Carnel Gold या खताविषयी माहिती बघणार आहोत. फाईन ग्रो कंपनीचं Carnel Gold हे एक समुद्री शेवाळ अर्क, अमिनो ॲसिड, ह्युमिक ॲसिड आणि फुलविक ॲसिड यांसारख्या सेंद्रिय घटकांपासून तयार केलेले Biozyme Myco-Rich Granule स्वरूपातील खत आहे, जे की पिकांतील मुळांना मजबूत करते, तसेच सूक्ष्मजीव क्रियाकलाप आणि पोषक तत्वांची उपलब्धता वाढवून मातीची सुपीकता सुधारते आणि पीक उत्पादन व गुणवत्ता वाढवते. Carnel Gold हे वनस्पतींच्या वाढीला प्रोत्साहन देते, ज्यामुळे फांद्या, पाने आणि फळधारणा जास्त होते. तसेच यामुळे पिकातील पाणी आणि पोषक तत्वांचे शोषण सुधारते. हे खत लवकर आणि जोमदार बियाण्याची उगवण होण्यास मदत करते. कार्नेल गोल्डमुळे फुलगळ आणि फळगळ कमी होऊन चांगले उत्पादन मिळते. हे खत नैसर्गिकरित्या मातीत विघटित होते, त्यामुळे कोणतेही हानिकारक अवशेष पर्यावरणात राहत नाहीत. शेतकरी मित्रांनो, Carnel Gold हे खत वनस्पतींना दुष्काळ, क्षारता आणि जास्त तापमानासारख्या पर्यावरणीय ताणांना प्रतिरोधक बनवण्यास मदत करते. तसेच हे नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम यांसारख्या पोषक तत्वांची उपलब्धता पिकांना करते, ज्यामुळे की पोषक तत्वांची कार्यक्षमता वाढते. कार्नेल गोल्डमुळे धान्य आणि फळे मोठी व जाड होतात, ज्यामुळे एकूण पीक उत्पादन वाढते व उत्पादनात देखील वाढ होते. कार्नेल गोल्डचा वापर एकरी 10 किलो याप्रमाणे पिकांना फेकून किंवा मग मातीतून देऊन करू शकतात. याचा वापर केळी, कापूस, हळद, सोयाबीन तसेच टरबूज, भाजीपाला, फळबाग अशा सर्वच पिकांसाठी केला जातो. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर कार्नेल गोल्डची खरेदी करायची असेल तर दिलेल्या नंबरवरती त्वरित संपर्क करा आणि आजच आपली ऑर्डर बुक करा. पिकाच्या वाढीसाठी व उत्पन्न वाढीसाठी कार्नेल गोल्डचा वापर नक्की करा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Aadhunik Sheti Tantra या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका शेतीविषयक माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये.